नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो सोयाबीन कापूस अनुदानासाठी शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहेत आणि यासाठी आता ई पीक पाहणीची अट ही रद्द करण्यात आलेली आहे. यासाठी नवीन जी काही वेबसाईट आहे, पोर्टल आहे, ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. आता फक्त तुम्हाला सात बारा लागणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काय माहिती दिली, वेबसाईट नक्की कोणती आहे, या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात.
आमच्या शेतकऱ्यांच्या सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे आणि या शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय. आणि म्हणून ते बिल माफ करत असताना विरोधक म्हणतात मागचं काय, पुढचं घेणार नाही तर मागचं काय घेणार, बरोबर ना? पुढचं येणारं बिल आम्ही घेत नाही तर मागचं काय घेणार. आणि म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्याकडून आता या शेती पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांकडून एकही रुपया वीज बिलाचा घेतला जाणार नाही हे सरकारने ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही सोलर, आज दिवसा मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं, दिवसा आपल्याला वीज पाहिजे, ही देण्यासाठी सोलर आपण जे सौर ऊर्जेवर आपण पंप चालले पाहिजे, इकडे आपण चाललेलो आहे. आणि म्हणूनच आज जी शेती बिगर शेतीची जमीन आहे, जी बंजर आहे, त्याला देखील एकरी पन्नास हजार रुपये भाडं वर्षाला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
तर मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानासाठी जे काही पोर्टल आहे ते लॉन्च करण्यात आलेलं आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या शेतकऱ्यांना हा नक्की शेअर करा. धन्यवाद.